यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथेच देवता वास करतात असं भारतीय स्मृतिकारांनी सांगितलं आहे. ही केवळ एक श्लोकातील ओळ नाही, तर भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव, नऊ रूप, नऊ तेजस्वी अध्याय आणि नऊ प्रेरणादायी कथा. या पर्वात आपण नवदुर्गांच्या दैदिप्यमान इतिहासाचा जागर करतो, जिथे प्रत्येक देवीचं रूप स्त्रीच्या विविध शक्तीचं प्रतीक आहे. करुणा, क्रोध, ज्ञान, रक्षण आणि परिवर्तन. आजचा हा जागर आहे तिच्या अस्तित्वाचा, तिच्या संघर्षाचा आणि तिच्या विजयाचा. पाहुयात जागर स्त्री शक्तीचा. राणी दुर्गावती, गोंड साम्राज्याची पराक्रमी राणी. भारतीय इतिहासात अनेक पराक्रमी स्त्रियांनी आपला ठसा उमटवला आहे. त्यापैकी गोंड साम्राज्याची शूर व दूरदृष्टी असलेली राणी दुर्गावती हे एक तेजस्वी उदाहरण आहे. त्या केवळ पराक्रमी योद्धाच नव्हे, तर कुशल प्रशासक आणि प्रजाहितदक्ष शासक होत्या. राणी दुर्गावती यांचा जन्म इसवी सन 1524 मध्ये उत्तर प्रदेशातील बांधा जिल्ह्यातील कालिंजर किल्ल्यावर झाला. चंदेल राजवंशाचे राजा कीर्तिसिंग हे त्यांचे वडील होते. लहानपणापासूनच त्या पराक्रमी, शूर आणि शस्त्रविद्येची जाण असलेल्या होत्या. त्यांनी घोडेस्वारी, हत्ती नियंत्रित करणे आणि युद्धतंत्र या सर्व गोष्टींमध्ये प्रावीण्य मिळवले. त्यांचा विवाह गोंड राजा दलपत शहा यांच्यासोबत झाला. या विवाहामुळे चंदेल आणि गोंड राजवंश यांचे संबंध घट्ट झाले. विवाहानंतर त्या गोंडवाना साम्राज्याच्या राणी झाल्या. दलपत शहाच्या निधनानंतर त्यांचा अल्पवयीन मुलगा वीर नारायण गादीवर बसला, पण प्रत्यक्ष कारभार राणी दुर्गावती यांनी आपल्या हाती घेतला. दुर्गावती यांनी गोंडवाना साम्राज्याचा कारभार 10 वर्षांहून अधिक काळ यशस्वीरित्या चालवला. त्यांच्या कारकिर्दीत शेतीस प्रोत्साहन मिळाले, सिंचन व्यवस्था सुधारली, रस्ते व किल्ल्यांची दुरुस्ती झाली. प्रजेला न्याय्य वागणूक देऊन त्यांनी त्यांच्या हृदयात स्थान मिळवले. राणी दुर्गावतींचा पराक्रम सर्वाधिक लक्षात राहतो तो मोगल साम्राज्याशी झालेल्या संघर्षामुळे. इसवी सन 1564 मध्ये मोगल बादशहा अकबराच्या कारकिर्दीत त्यांचा सेनापती आसफ खान गोंडवाना जिंकण्यासाठी आला होता. राणीने अत्यल्प सैन्य असूनही शूरपणाने लढाई दिली. प्रथम त्यांनी नरई नदीच्या काठावर युद्ध केले. तिथे आपल्या रणकौशल्याने मोगल सैन्याला चांगलाच प्रतिकार केला. मात्र मोगल सैन्याची संख्या आणि ताकद खूप असल्याने अखेरीस युद्धाचा प्रवाह बदलला.
शेवटपर्यंत लढताना पराभव निश्चित झाल्याचे पाहून राणी दुर्गावतीने आत्मसमर्पण न करता 15 जून 1564 रोजी रणांगणात वीरमरण पत्करले. राणी दुर्गावती आजही शौर्य, स्वाभिमान आणि त्यागाचे प्रतीक मानल्या जातात. त्यांच्या स्मरणार्थ जबलपूर जिल्ह्यात राणी दुर्गावती विद्यापीठ तसेच राणी दुर्गावती राष्ट्रीय उद्यान आहे. स्थानिक आदिवासी समाज त्यांना मातृशक्तीचे प्रतीक मानतो. राणी दुर्गावतीचे जीवन आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी धैर्य, दूरदृष्टी आणि प्रजाप्रेम यांच्या जोरावर महान लढा देता येतो. त्यांचे पराक्रम भारतीय इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरांनी कोरलेले आहेत. अशा या गोंड साम्राज्याच्या पराक्रमी राणी राणी दुर्गावती यांना कोटी कोटी प्रणाम.